नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजीनगर मित्रमंडळ निगवे खालसा यांच्या वतीने शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यापैकी एक म्हणजे रांगोळी स्पर्धा. एकापेक्षा एक रांगोळी ह्या मुली काढत आहेत, पाहू शकताय तुम्ही. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
ती पायातून खायला ठेव, तांदूळ हे होईल.
Miti,
ती पाहिजे.
पाहू शकता एकापेक्षा एक रांगोळी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज एकच नंबर, नादच खुळा. बेटी बचाव बेटी पढाव. मोबाईलचा अतिवापर चतुर्थ क्रमांक आहे. आणि ह्यो द्वितीय क्रमांक, पर्यावरण वाचवा. एकापेक्षा एक रांगोळी आहेत बघा, पाहू शकताय. आणि इकडे पहा उत्तेजनार्थ काय, छत्रपती शिवाजी महाराज सुंदरच रांगोळी काढलेली आहे.
धन्वंतरी पाटील टिटवे.
टिटवे. इकडे शिवरायांचा जय शिवराय, रायगड गडावरील होईच की, बरोबर आहे की नाही? हे नंतर दाखवतो तुम्हाला. सेव चिल्ड्रन. इकडे जाणता राजा आणि प्रथम क्रमांक क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज. सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. भक्ती शक्ती प्रथम क्रमांक दीक्षा पारकर चुये. बघा पाहू शकताय, खतरनाक नादच कुळाशी रांगोळी काढलेली आहे महाराजांची, पाहू शकताय. एकापेक्षा एक रांगोळी आहेत. पाहू शकता एकापेक्षा एक रांगोळी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज एकच नंबर, नादच खुळा. बेटी बचाव बेटी पढाव. मोबाईलचा अतिवापर चतुर्थ क्रमांक आहे.
आणि ह्यो द्वितीय क्रमांक, पर्यावरण वाचवा. एकापेक्षा एक रांगोळी आहेत बघा, पाहू शकताय. आणि इकडे पहा, उत्तेजनात काय छत्रपती शिवाजी महाराज सुंदरच रांगोळी काढलेली आहे.
धन्वंतरी पाटील टिटवे.
ते टिवे इकडे शिवरायांचा जय शिवराय, रायगड गडावरील होईच की, बरोबर आहे की नाही? हे नंतर दाखवतो तुम्हाला. सेव चिल्ड्रन. इकडे जाणता राजा आणि प्रथम क्रमांक क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. भक्ती शक्ती प्रथम क्रमांक दीक्षा पारकर चुये, बघा पाहू शकताय. खतरनाक नादच कुळाशी रांगोळी काढलेली आहे महाराजांची, पाहू शकताय. एकापेक्षा
कोपर्डेकर यांनी सांगितल्यानंतर त्यांच्या मातोश्री श्रीमती लक्ष्मीबाई कोपर्डेकर यांनी स्टेजवर यावे. सर्वांनी ग्रामस्थांच्या वतीनं मानपत्र देण्यात येत आहे. टाळ्यांचा कडकडाट व्हावा अशी विनंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. द्वितीय क्रमांकाचे मानकरी कुमारी मनस्वी संतोष भारत, कोल्हापूर यांनीही
उभार की इथं, हे तो उभार की.
आपल्या.
त्याचबरोबर आजच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी कुमारी दिशा शशिकांत पारकर चुवे यांनी आपले बक्षीस स्वीकारायचे आहे.
वडिलांचा आणि पोरगीचा पण रे.
आजच्या या रांगोळी स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे देणगीदार माननीय श्री रामचंद्र शंकर कांबळे, संचालक बिद्री साखर कारखाना यांचे मंडळाच्या वतीने आभार.
धर धर धर, कॅमेरा धर, कॅमेरा धर, कॅमेरा धर, कॅमेरा धर.
तसेच द्वितीय क्रमांकासाठी लाभलेले देणगीदार माननीय श्री शाहूराज कृष्णात पाटील यांचेही.